मित्रांनो, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे, ज्याची संपूर्ण देशभर त्याच्यामध्ये चर्चा रंगलेली आपल्याला बघायला मिळते. हा जो निर्णय आहे कोर्टाचा, याच्यामध्ये कोर्टासमोर बेसिक प्रश्न हा होता की आदिवासी समाजावर आपला जो Hindu Succession Act आहे तो लागू होतो का, आणि जर होत नसेल तर अशा वेळेस या कायद्याचं आणि हिंदू धर्माचं काय नातं आहे. आता आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे की सर्वोच्च न्यायालयाने Nawang विरुद्ध Bahadur या प्रकरणामध्ये नेमकं कोर्टाने काय म्हटलेलं आहे, ह्या निर्णयामागचं कायदेशीर तत्त्व काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू महिलांना समान हक्क देण्यासाठी जी संघर्षमय लढाई लढली होती याच्याबद्दल सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण कायद्यामागचं सत्य समजून घेत असतो, संविधानाचं तत्त्व समजून घेत असतो आणि न्यायामागचं धैर्य जे असतं ते सुद्धा आपण समजावून घेत असतो. तुम्हाला जर समाज, न्याय आणि Ambedkar यांच्या विचाराबद्दल खऱ्या अर्थाने जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत बेल आयकॉनला पण प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ आल्यानंतर तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मित्रांनो, 1956मध्ये भारत सरकारने Hindu Succession Act हा कायदा आणलेला होता, जो हिंदू, बौद्ध, जैन, शीख अशा सर्व समाजावर तो लागू होत असतो. पण ह्या कायद्यामध्ये जे कलम 2 आहे त्यातला दुसरा क्लॉज जो आहे तो असं स्पष्टपणे सांगतो की हा कायदा कोणत्याही अनुसूचित जमातीच्या सदस्यावर लागू होणार नाही जोपर्यंत केंद्र सरकार राजपत्राद्वारे अधिसूचना जारी करत नाही. म्हणजे कायद्यामध्ये ही गोष्ट स्पष्टपणे उल्लेख केलेला होता. जोपर्यंत केंद्र सरकार तशी घोषणा करत नाही तोपर्यंत हा कायदा आदिवासी समाजावर लागू होणार नाही. पण हा जो मुद्दा आहे हा अनेक दशकांपासून त्याच्यामध्ये अस्पष्ट राहिलेला आहे. ह्या विषयावर महत्त्वाचा निर्णय 19 डिसेंबर 2024 रोजी पण आलेला होता. Tirith Kumar विरुद्ध Daduram अशा प्रकारचा तो वाद होता. त्याच्यामध्ये सुद्धा कोर्टाने शेवटी हेच सांगितलं होतं. तिथे सुद्धा कोर्टाने स्पष्ट सांगितलं होतं किंवा केंद्र सरकार जोपर्यंत अधिसूचना काढत नाही तोपर्यंत कायदा अनुसूचित जमातींवर लागू होणार नाही. हिमाचल प्रदेशातल्या नवांग वर्सेस नवांग आणि बहादूर ह्या दोन आदिवासी कुटुंबांमध्ये संपत्तीचा जो उत्तराधिकार आहे, म्हणजे मरणानंतर जी संपत्ती लोकांना मिळते, मुलाला मिळणार, मुलीला मिळणार, ह्या उत्तराधिकारावरनं त्याच्यामध्ये वाद निर्माण झाला होता. हा खटला प्रथम उच्च न्यायालयामध्ये गेला. 23 जून 2015 रोजी उच्च न्यायालयाने असं निरीक्षण दिलं होतं की <coughs> हिमाचल प्रदेशातील आदिवासी भागातील मुलींना सुद्धा हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार संपत्तीचा अधिकार द्यायला पाहिजे. आता हे कुणी सांगितलं? उच्च न्यायालयाने सांगितलं. म्हणजे अधिकार देऊन टाका असं सांगितलं. मुळात ते उच्च न्यायालयाचं कामच नव्हतं. हा निर्णय सामाजिक न्यायासाठी योग्य असल्याचं असं न्यायालयाने म्हटलेलं होतं. सामाजिक न्याय वेगळी गोष्ट आहे आणि कायदा वेगळी गोष्ट आहे. कोर्ट जे असतात, आपण कोर्ट्स ऑफ जस्टिस असं आपण म्हणत नाही. म्हणजे आपले जे सगळे कोर्ट आहेत, Supreme Court, हायकोर्ट, हे सगळे काही न्यायासाठीचे कोर्ट नाही आहेत, तर हे कोर्ट ऑफ लॉ आहेत, ते कायद्यासाठीचे कोर्ट आहेत.
एखाद्या न्यायाधीशाला जर डोळ्याने दिसत असेल की मी असा निर्णय दिला तर अन्याय होईल, पण कायदा जर तसा असेल तर त्या पद्धतीनेच त्याला निर्णय द्यावा लागेल. ही गोष्ट कधीही लक्षात घ्या. हे सगळे जे कोर्ट आहेत, हे सगळे जे न्यायालय आहेत, ठीक आहे, हे सगळ्या न्यायालयांना त्याच्यामध्ये जस्टिसच्या हिशोबाने निर्णय देता येत नाही. न्याय करण्यासाठी निर्णय द्यायचा नसतो, तर तो निर्णय जो असतो तो कायद्याशी सुसंगत असायला पाहिजे. कायदे हे न्याय देण्यासाठी आपण कायदे बनवलेले आहेत, पण हे नेहमीच सत्य नसतं. बऱ्याच वेळेस अशा प्रकारच्या काही ज्याला आपण म्हणतो की त्रुटी त्याच्यामध्ये कायद्यामध्ये राहून जातात आणि जरी डोळ्यादेखत दिसत असलं आपल्या निर्णयामुळे अन्याय होणार आहे तरीसुद्धा न्यायाधीशांना कायद्याच पालन करावं लागतं. आता इथे तेच झालं, सामाजिक न्यायासाठी योग्य असल्याचं न्यायालयाने म्हटलं, पण परत प्रश्न उभा राहिला की कायदेशीरदृष्ट्या हा निर्णय योग्य होता का? सामाजिक न्यायासाठी योग्य असेलही पण कायदेशीरदृष्ट्या हा निर्णय योग्य होता का, हा प्रश्न Supreme Court आसमोर उभा राहिला. याचं उत्तर Supreme Court आने रिसेंटली 8 ऑक्टोबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने हे जे मी तुम्हाला आता नवांगचं जजमेंट सांगितलं ह्याच्यामध्ये प्रकरणामध्ये निकाल दिला. ह्या निकाल त्याच्यामध्ये न्यायमूर्ती संजय करोल आणि न्यायमूर्ती Prashant Kumar Mishra यांच्या खंडपीठाने तो निर्णय दिलेला आहे. खंडपीठाने हिमाचल उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करून टाकला आणि रद्द करताना स्पष्टपणे सांगितलं की कलम 2 सबक्लॉज 2ची भाषा एकदम स्पष्ट आहे. Hindu Succession Act 1956 हा कायदा अनुसूचित जमातींवर लागू होत नाही. ठीक आहे, न्यायालयाने इथे सुद्धा परत स्पष्ट सांगितलं की जोपर्यंत केंद्र सरकार अधिसूचना काढत नाही तोपर्यंत हा कायदा आदिवासी समाजावर तुम्ही लागू करू शकत नाही. ठीक आहे, खंडपीठाने काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा त्याच्यामध्ये नमूद केल्या. हिंदू कायदा अनुसूचित जमातींवर लागू होईल का नाही हे त्यांच्या धार्मिक श्रद्धांवर, समजा STमधले लोक हिंदू असू शकतात, ते हिंदूंच्या प्रथा फॉलो करू शकतात, त्यांच्या धार्मिक श्रद्धांवर किंवा हिंदूकरणावर अवलंबून नाही आहे. ठीक आहे, ते परत समजा एखादा व्यक्ती सध्या कुठल्या जरी धर्माचा असेल, त्याने जर दुसरा धर्म निवडायचा म्हटलं तरी तसं होऊ शकतं. ठीक आहे, पण धार्मिक श्रद्धांवर किंवा हिंदूकरणावर हा निर्णय अवलंबून नाही आहे. हा प्रश्न आहे कायद्याच्या व्याख्येचा, हा प्रश्न धर्माचा नाही आहे. तसेच न्यायमूर्तींनी हे सुद्धा सांगितलं की संविधानातील कलम 341 342नुसार राष्ट्रपतीच्या अधिसूचनेद्वारेच कोणतीही जात अनुसूचित जमात म्हणून वगैरे घोषित होत असते. त्या प्रक्रियेचा आपण न्यायालयाने सन्मान करणं आवश्यक आहे. न्यायालयाने पुढे असं सांगितलं की हायकोर्टाने ज्या प्रकारे सेक्शन 63 अंतर्गत संपूर्ण राज्यातील आदिवासी महिलांना Hindu Succession Act लागू करण्याचा आदेश दिला होता तो कायद्याच्या कक्षेमध्ये बसत नाही, तो कक्षेच्या बाहेरचा होता. जजेस लोकांनी आपल्या स्वतःवर एक ज्युडिशियल रिस्ट्रेंट ठेवणं गरजेचं आहे. ज्युडिशियल रिस्ट्रेंट मी नेहमी लेक्चरमध्ये शिकवत असतो की न्यायालयाने आपली कक्षा कुठपर्यंत आहे, आपल्या मर्यादा कुठपर्यंत आहेत हे त्याच्यामध्ये नेहमी समजून घेतलं पाहिजे आणि आपल्या मर्यादा न्यायालयाने ओलांडता कामा नये. या निर्णयानंतर काही भागांमध्ये अशा प्रकारची बातमी पसरली की सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की आदिवासी हिंदूच नाही आहेत. ठीक आहे, तर हे पूर्णपणे मित्रांनो चुकीचं आहे. कायद्याचा निर्णय, कायद्याचं जे Supreme Court आचं जजमेंट आहे हे योग्य पद्धतीने आपल्या सगळ्यांना समजून घेणं आपण गरजेचं असतं. जर ते आपल्याला समजलेलं नसेल, त्याचा अर्थाचा अनर्थ जर काढला जात असेल तर ते फार चुकीचं आहे.
काही म्हणजे न्यूज चॅनलवर वगैरे मी बातम्या पाहिल्या, ते चुकीच्या पद्धतीने हा जजमेंट तुम्हाला सांगत होते. त्यामुळे मी ठरवलं की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर हा कन्सेप्ट लोकांचा क्लिअर करावा. आदिवासी हे हिंदू आहेत किंवा हिंदू नाही आहेत ते आदिवासींची चॉईस आहे. काही लोक बौद्ध धर्मामध्ये स्वीकारू शकतात, काही लोक हिंदू धर्म स्वीकारू शकतात, ठीक आहे. पण Supreme Court आने त्यावर काही बोललेलं नाही आहे. न्यायालयाने तुमच्या धर्माबद्दल काही विधान केलेलं नाही आहे. त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की Hindu Succession Act हा कायदा सध्या कायदेशीररित्या अनुसूचित जमातींवर लागू होत नाही, जोपर्यंत केंद्र सरकारने तसे जाहीर करत नाही. म्हणून हा निर्णय धार्मिक अजिबात नाही आहे. हा निर्णय संविधानिक आणि विविध स्पष्टीकरण देणार आहे. आदिवासी जे भारताचे मूल निवासी आहेत, ठीक आहे, ते हिंदू धर्मातले आहेत का मुस्लिम धर्मातले आहेत का बौद्ध धर्मातले आहेत का अजून कुठल्या धर्मातले आहेत, याच्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं काही बोललेलं नाही आहे. सर्वोच्च न्यायालयाने फक्त एवढं सांगितलं की Hindu Succession Act तुम्हाला तेव्हाच लागू होईल ज्यावेळेस केंद्र सरकार त्या पद्धतीचा अध्यादेश काढेल. महिलांना संपत्तीचा आणि समानतेचा हक्क देणारे पहिले जे नेते आपल्या देशातले होते ते होते डॉक्टर बाबासाहेब Ambedkar. 1940च्या दशकामध्ये संसदेमध्ये त्यांनी Hindu Code Bill सादर केला. त्यामध्ये महिलांना संपत्ती, घटस्फोट, पुनर्विवाह या सगळे अधिकार देण्याचा त्या प्रकारे प्रस्ताव होता. पण सगळंच Hindu Code Bill जे आहे ते जे त्या काळातील पारंपरिक हिंदू संघटनांनी त्याला तीव्र विरोध केला. म्हणजे Ambedkar साहेब जे ST समाजातनं त्याच्यामध्ये जे येत होते त्यांनी आमच्या हिंदू धर्माबद्दल वगैरे त्याच्यामध्ये काही सांगायला नको असं त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे जे अस्पृश्यता, जो जातीवाद त्या काळामध्ये होता, त्या उच्च संघटना जे हिंदू धर्माच्या ज्या संघटना होत्या त्यांनी याला तीव्र विरोध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या कारणावर त्याच्यामध्ये आपलं मंत्रिपदसुद्धा त्यांनी त्याचा राजीनामासुद्धा त्या ठिकाणी दिलेला होता. त्यांनी असं बोललेसुद्धा होते की मी त्या समाजाचा भाग होऊ शकत नाही जो आपल्या स्त्रियांना समान हक्क देण्यामध्ये घाबरतो. हे जे त्यांचं वक्तव्य होतं हे खूप काही त्याच्यामध्ये सांगून जातं की समाजामध्ये महिलांनासुद्धा समान अधिकार देण्यासाठी, म्हणजे पहिले जे भारतातले फेमिनिस्ट प्रकारचं जे एक प्रकारचं वक्तृत्व होतं किंवा फेमिनिस्ट जे होते ते डॉक्टर बाबासाहेब Ambedkar होते. या विरोधामुळे जसं मी तुम्हाला सांगितलं 1951 साली त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामासुद्धा दिला. पण त्यांच्या प्रयत्नामुळेच 1956 साली Hindu Succession Act वगैरे लागू झाला. म्हणजे त्यांना जरी समजा त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी जे काही सगळं करण्याचा प्रयत्न केला होता याचं क्रेडिट जरी दिलं गेलं नाही, ठीक आहे, तरीसुद्धा त्यांनी जे Hindu Code Bill मध्ये सांगितलं होतं तेच पुढे वेगवेगळ्या कायद्यांमध्ये त्याच्यामध्ये पास करण्यात आलं. आणि या हिंदू सक्सेशन ॲक्टनुसार जरी त्यावेळेस जरी समजा आपल्याला तो अधिकार देता आला नाही तरी 2005मध्ये मुलींनासुद्धा इक्वल कोपार्टनरचा अधिकार त्या ठिकाणी देण्यात आला. मित्रांनो, Hindu Succession Act तुम्ही जर पाहिला, पहिल्यांदा फक्त पुरुषांनाच तो प्रॉपर्टीचा अधिकार का मिळायचा? कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये जो कन्सेप्ट आहे स्वर्ग आणि नरकचा, ठीक आहे, स्वर्ग कुणाला मिळेल? ज्याचं पुण्य जास्त असेल त्याला स्वर्ग मिळेल आणि ज्याचं पाप असेल त्याला नरक मिळेल, ठीक आहे. पण देवाकडे गेल्यानंतर असं धर्मामध्ये सांगितलेलं आहे, पुराणामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला देवाकडे गेल्यानंतर फक्त तुमच्या पुण्यानुसार तुम्हाला स्वर्ग मिळत नाही, तर तुमच्या मागच्या ज्या 3 पिढ्या आहेत, ठीक आहे, समजा एखाद्या ए नावाच्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर तो स्वर्गाच्या तिथे दारामध्ये जाऊन थांबणार.
थांबल्यानंतर त्याला स्वर्गात का नरकात पाठवायची, त्याची एंट्रीचा त्याच्यामध्ये विषय चर्चा होणार. मग चर्चा झाल्यानंतर त्याच्यामध्ये तो म्हणणार की माझ्या मुलाचं पण पुण्य मला घेऊ द्या. ठीक आहे. मग त्याच्यानंतर त्याचा मुलगा खालून त्याचं पिंडदान करणार. मुलाने पिंडदान केल्यानंतर मुलाचंसुद्धा पुण्य त्याच्या वडिलाला मिळणार. त्याच्यानंतर त्याच्या मुलाच्या मुलाचं मुलाच्या मुलाचं असं 3 पिढ्यांचं जे पुण्य आहे ते त्या वरच्या व्यक्तीला मिळणार आणि याच्या बदल्यामध्ये त्या पुरुषाची जी प्रॉपर्टी होती ती या मागच्या 3 पिढ्यांना मिळणार. आपण जे म्हणतो की जे वडिलोपार्जित प्रॉपर्टी असते याच्यामध्ये जे 3 पिढ्या आहेत मागच्या त्यांचा अधिकार असतो, ते इक्वल कोपार्सनर असतात. ठीक आहे. त्याच्या मागचं कारण काय आहे तर ह्या तिघांचं पिंडदान केल्यामुळे यांचं पुण्य त्या वरच्या व्यक्तीला मिळतं, म्हणून त्याची प्रॉपर्टी या लोकांना मिळते. मुलींना पिंडदान करण्याचा अधिकारच नव्हता, त्यामुळे मुलींना तो प्रॉपर्टीचा अधिकार मिळायचा नाही. पण ह्या सगळ्या ज्या प्रथा आहेत, ह्या सगळ्या ज्या चालीरीती आहेत, ह्या सगळ्यांना डावलून त्याच्यामध्ये मुलींनासुद्धा मुलांसारखेच वारसा हक्क देण्याचं जे पहिलं जे भाष्य आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. मुलींना माझं या ठिकाणी सांगणं आहे, तुम्ही कुठल्याही धर्माचे असाल, म्हणजे तुम्ही कुठल्याही जातीतले असाल, तुम्ही शेड्यूल कास्ट असाल, तुम्ही अजून कुठल्या त्याच्यामध्ये म्हणजे हिंदूमध्ये तुम्ही माळी, ब्राह्मण, ठीक आहे, वंजारी, अजून कुठल्याही जातीतल्या तुम्ही असाल, पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या अधिकारांना बोलणारा पहिला जर माणूस कोण असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होते. आज सर्वोच्च न्यायालय समानतेबद्दल बोलतं, तेव्हा आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे की ही पायाभरणी जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केली होती. ह्या निर्णयाचा परिणाम काय होईल? आदिवासी प्रदेशातील महिलांना अद्यापही संपत्तीच्या अधिकारासाठी त्यांचे जे प्रथागत कायदे आहेत, त्यांचे जे कायदे आहेत, आता आपल्या देशामध्ये कसं पर्सनल लॉज आहेत, आपल्या देशामध्ये पर्सनल लॉज असल्यामुळे तुमच्या ज्या प्रथा आहेत त्याच्यानुसारच तुमचे लॉज रेग्युलेट केले जातात. एखादी समजा आदिवासी जमात अशा प्रकारची आहे ज्याच्यामध्ये महिलांना प्रॉपर्टीचा अधिकार मिळत नाही, ज्याच्यामध्ये पुरुषांना 5-5 लग्न करण्याचा अधिकार जर असेल एखाद्या आदिवासी समाजामध्ये, तर त्यासाठी हिंदू मॅरेज ॲक्ट आता लागू होणार नाही. हेच सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे. संपत्तीच्या हक्कासाठी किंवा जे पुनर्विवाह वगैरे करता येणार नाही, सगळ्या गोष्टी हे जे सगळं कायद्यामध्ये सांगितलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्या आदिवासी भागातील महिलांना आता त्यांचे जे प्रथागत कायदे आहेत त्याच्यावरच अवलंबून राहावं लागेल. सर्वोच्च न्यायालयाने सरकारला सुद्धा सुचवलेलं आहे की आता वेळ आलेली आहे की तुम्ही हा कायदा अनुसूचित जमातींवर सुद्धा लागू करायला पाहिजे. अनुसूचित जमातींनी याच्यामध्ये अभिमान वेगळा बाळगायचे काही गरज कारण नाही आहे. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी समानता लागू करण्याचं काम केलेलं आहे, ठीक आहे, हा कायदा जर अजूनही आपल्याला लागू होत नसेल आणि केंद्र सरकार जर तो प्रयत्न करत असेल तर अनुसूचित जमातींनी यांना विरोध अजिबात करू नये. आपल्या प्रथा वगैरे सगळ्या आपल्यासाठी महत्त्वाच्या असतात. ठीक आहे, हिंदू धर्मामध्ये सुद्धा प्रथा होत्या. ठीक आहे, हिंदू धर्मामध्ये सुद्धा प्रथा होत्याच. लग्न जास्त हिंदू धर्मातले लोकंसुद्धा त्याच्यामध्ये करू शकत होते, पण जे काळानुसार जे बदलायला पाहिजे ते बदललं पाहिजे. त्यामुळे अनुसूचित जमातींच्या लोकांनी सुद्धा आपल्या जुनी परंपरांना लागून राहण्यामध्ये अर्थ नाही आहे. बाबासाहेबांनी जो काही त्याच्यामध्ये कायदा आपल्या सगळ्यांना दिलेला आहे, समानतेचा कायदा दिलेला आहे, ते आत्मसात करण्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. ठीक आहे, म्हणजेच आता हा जो चेंडू आहे तो संसद आणि सरकारच्या पाल्यामध्ये आहे. आता ते ठरवणार आहेत की भारतातील प्रत्येक स्त्रीला समान हक्क देण्याचा अधुरा वादा आता आज पूर्ण होईल का.
मित्रांनो, सत्य हे आहे, सर्वोच्च न्यायालयाने असे कुठेच म्हटलेलं नाही की आदिवासी हिंदू नाही आहेत. त्यामुळे तुम्ही जे न्यूज चॅनलमध्ये तुम्हाला दाखवतात त्याच्याबद्दल अजिबात तुम्ही चर्चा करू नका. ठीक आहे, तुम्ही हिंदू असू शकता, तुम्ही बौद्ध असू शकता, तुम्ही कुठल्याही धर्माचे असू शकता. ठीक आहे, त्यांनी केवळ इतकं स्पष्ट केलेलं आहे की हा कायदा त्यांच्यावर अजूनही लागू झालेला नाही आहे. हा निर्णय आपल्या संविधानाच्या आत्म्याचं प्रतीक आहे. विविधतेतून समानता दाखवणारा हा निर्णय आहे. ठीक आहे, धार्मिक स्वातंत्र्याला सुद्धा एक प्रकारे तुमच्या संरक्षण करणारा हा निर्णय आहे. भारतामध्ये कायदा धर्मावर नाही तर संविधानावर चालतो. जर तुम्हालाही मित्रांनो वाटत असेल की प्रत्येक स्त्रीला कोणत्याही जातीची, धर्माची, जमातीची असो, ठीक आहे, समान वारसा हक्क मिळायला हवा, तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर तुम्हालाही वाटत असेल की आदिवासी समाजासाठी सुद्धा, ठीक आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना समान अधिकार देणारे जे कायदे बनवलेले होते, हे कायदे त्यांना सुद्धा मिळायला पाहिजे, त्यांना सुद्धा हा अधिकार मिळाला पाहिजे, तर मी तुम्हाला परत एकदा विनंती करेल की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर आज नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण संविधानाच्या गोष्टी, संविधानाचा योग्य अर्थ, सर्वोच्च न्यायालयाचा योग्य अर्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण ह्या यूट्यूब चॅनलद्वारे करत असतो. त्यामुळे यूट्यूब चॅनल जे आहे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला परत विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला काय वाटतं नेमकं मी ह्या व्हिडिओवर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी फार महत्त्वाच्या असतात. तुमच्या प्रतिक्रियेच्या जीवावरच त्याच्यामध्ये हे सगळं करण्यासाठी एक प्रकारची ऊर्जा मिळत असते. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.